Lokwani 24मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण या गांधी मैदानामध्ये जे प्रियांका गांधीजी इथे सभेसाठी आल्या होत्या, त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
मी परित्याहून आलो आहे, आनंदी अप्पासो पाटील. प्रियंका गांधी आल्या, आम्हाला इंदिरा गांधी आल्यासारख्या वाटल्या. इंदिरा गांधी म्हणजे पूर्वी लहान असताना आम्ही बघितलेल्या, त्यांच्या आणि त्यांच्यात काही फरक वाटला नाही. भाषण त्यांनी चांगलं केलं, आम्हाला भाषण आवडलं. आम्ही सुई ऐकू यायसारखं तरीसुद्धा आम्ही दंगा कोणी महिला केला नाही. माणसांनी शांत मनानं सगळ्यांनी भाषण ऐकलं. एवढीच विनंती आहे, सगळ्यांनी सहकार्य करून आमची पार्टी निवडून पूर्ण एक हे झाले आल्या माघारी आघाडी 10 सीट आमच्या आघाडी आली पाहिजे आणि मतदान करावं, ही सर्वांना मंडळींनी आमच्या विनंती आहे.
करवीर मतदारसंघामधून थोडक्यात माहिती सांगा.
राहुल पाटील हे चांगले उमेदवार आहेत. त्यांच्या वडिलांचे त्यासनी मार्गदर्शन लाभलेलं आहे. चांगले व्यक्तिमत्व आहे. त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावे असं.
पाटील साहेब आहेत, त्यांना आमदारकीसाठी इकडल्या लोकांचं काय मत आहे?
चांगलं मतदान आहे, चांगला हे आहे, म्हणजे चांगला रिस्पॉन्स आहे त्यांना. म्हणजे दुसऱ्यांदा ते आमदारकीला उभे राहिलेत तर त्यांचा विजय निश्चित आहेच.